एकेकाळी AcharyaChanakya चंद्रगुप्ताला म्हणाले, चंद्रगुप्त, आज मी तुम्हाला अशा सात लोकांबद्दल सांगेन ज्यांचा स्वभाव तुम्ही ओळखू शकता की ते तुमची फसवणूक करणार आहेत. म्हणजेच असे सात लोक आहेत जे तुम्हाला आयुष्यात फसवतील. म्हणून या गोष्टी काळजीपूर्वक ऐका, कारण त्या तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडतील. तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की मानवी स्वभावामुळे सर्व काही कळू शकते आणि तुमचे तारण होऊ शकते. कोणते लोक नेहमीच फसवणूक करतील हे तुम्हाला कळेल. ठरवले आहे. त्यांचा स्वभावच सर्व काही घडवतो. त्यामुळे माझे म्हणणे काळजीपूर्वक ऐका. नमस्कार मित्रांनो, NAVI DISHA YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्हाला देखील चाणक्याचे धोरण आवडले असेल तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून पाहत आहात हे आम्हाला कमेंटद्वारा कळवा. तुम्हाला चाणक्य धोरण आवडते हे आम्हाला समजेल. तर विलंब न करता सुरुवात करूया. मित्रांनो, AcharyaChanakya हे एक महान विद्वान होते. चाणक्य नीतीमध्ये त्यांनी जीवनाच्या प्रत्येक पैलूचा सखोल अभ्यास केला आहे. आज आपण त्या सात प्रकारच्या लोकांबद्दल बोलणार आहोत ज्यांच्यापासून दूर राहण्याचा सल्ला चाणक्याने दिला आहे. हे लोक सापांपेक्षा अधिक धोकादायक असतात, कारण साप समोरून चावतो, पण हे लोक पाठीमागे भोसकतात. हे लोक तुमचा विश्वास मोडत आहेत, त्यामुळे तुमचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. चाणक्यजी म्हणतात की अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्यापासून अंतर ठेवा, तरच जीवन सुखी होईल. या सात लोकांबद्दल आपण एक एक करून तपशीलवार समजून घेऊया. खोटे बोलण्याची सवय असलेली व्यक्ती सर्वात विश्वासघाती लबाड असते. खोटे बोलणे हा त्याचा स्वभाव आहे. तुम्ही छोट्या गोष्टींबद्दल खोटे बोललात तर तुम्ही काय कराल? खोटे बोलण्याची सुरुवात एका छोट्या खोट्याने होते, पण शेवटी मोठी फसवणूक होते. असे लोक लोभी, संतप्त किंवा ढोंगीही असू शकतात. चाणक्य नीतीतील एक श्लोक म्हणतो की जे लोक खोट्याचे समर्थन करतात ते नेहमीच समस्यांनी वेढलेले असतात. खोटे बोलणारी व्यक्ती आनंदी नसते, कारण त्याचे जीवन खोट्याच्या जाळ्यात अडकले आहे. तो कोणाशी खोटे बोलला हे लक्षात ठेवण्यास त्याला त्रास होतो. शेवटी त्याची विश्वासार्हता गमावली जाते आणि तो एकटाच राहतो. खोटे बोलणारी व्यक्ती केवळ इतरांचा विश्वासच मोडत नाही, तर स्वतःचे चारित्र्यही नष्ट करते. अशा लोकांना आयुष्यात टाळले पाहिजे, कारण ते कधीही वळू शकतात आणि फसवणूक करू शकतात. खोटे लोक कोणाचेही नसतात, ते केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात. खोट्याची सुरुवात एका छोट्याशा सवयीपासून होते, पण हळूहळू ते त्या व्यक्तीचे संपूर्ण व्यक्तिमत्व व्यापून टाकते. वेळेवर न पोहोचण्याची कारणे सांगणे किंवा छोट्या फायद्यासाठी सत्य लपवणे यासारख्या छोट्या गोष्टींमध्ये खोटे बोलणे ही एक सवय बनते. चाणक्य तत्व स्पष्टपणे सांगते की जो खोटे बोलतो तो सर्वात धोकादायक असतो. तो आधी थोडे खोटे बोलतो, मग तो एका मोठ्या खोट्यात अडकतो. त्याच्याबरोबर राहिल्याने तुमच्या मनातही खोटे बोलण्याची सवय होते. व्यवसायात, कामाच्या ठिकाणी किंवा नातेसंबंधात असे लोक नेहमीच फसवणूक करतात.
चाणक्याच्या मते नेहमी खोटे बोलणाऱ्या लोकांशी कधीही मैत्री करू नये. असे लोक केवळ स्वतःच्या फायद्यासाठी खोटे बोलतात आणि वेळ आल्यावर फसवणूक करतात. दोन. सेवक जे तुमच्याबरोबर फक्त पैशासाठी आहेत. चाणक्य म्हणाला, चंद्रगुप्त, सर्वप्रथम आपल्या सेवकांची काळजी घ्या. आपल्या मालकाची सेवा करणे हे सेवकाचे काम असते, त्याला वाचवण्यासाठी. पण जर एखादा सेवक तुमच्याबरोबर केवळ पैशासाठी किंवा फायद्यासाठी असेल तर त्याचा स्वभाव संधीसाधू असतो. तो कधीही विश्वासू राहू शकत नाही. संकटाच्या वेळी पळून जाणारा किंवा तुम्हाला शत्रूच्या ताब्यात देणारा तो पहिला असेल. मित्रांनो, हे आजही तसेच खरे आहे. कल्पना करा की वर्षानुवर्ष घरात काम करणारा नोकर त्याला आपलाच समजतो. सणांवर बोनस देतात. तो या आजारासाठी औषधे घेत आहे. पण बाहेर कोणी जास्त पगार दिल्यावर किंवा कोणी लोभ दाखवल्यावर तोच नोकर संपूर्ण घराच्या गुप्त कोठडीऐवजी सुरक्षेचा संकेत शब्द घेऊन पळून जातो. मी एक कथा ऐकली आहे. दिल्लीत एक श्रीमंत कुटुंब होते. त्यांचा ड्रायव्हर पंधरा वर्षांपासून त्यांच्यासोबत होता. त्याच्या कुटुंबाने त्याला भावाप्रमाणे वागवले. पण एका रात्री ड्रायव्हर घरातील सर्व सोने आणि चांदी घेऊन पळून गेला. का? कारण कोणीतरी त्याला दुप्पट पैसे देण्याचे वचन दिले होते. चाणक्याने चंद्रगुप्ताला एक जुनी कथा सांगितली. मगधच्या एका छोट्या राजाने आपल्या सेवकाला बक्षिसा म्हणून सोन्याची पैशवी दिली. सेवक म्हणाला, महाराज, मी तुमचा गुलाम आहे. त्याचे संपूर्ण आयुष्य. पण काही महिन्यांनंतर शेजारच्या राज्यातील एका गुप्तहेराने त्याला दुप्पट प्रस्ताव दिला. रात्रभर सेवकाने राजाच्या सर्व लष्करी योजना समजावून सांगितल्या. हल्ला झाल्यानंतर कर्मचारी बेपत्ता होता. राजाच्या सैन्याचा पराभव झाला. मित्रांनो, अशा सेवकाचा स्वभाव काय आहे? तो नेहमीच तक्रार करत असतो. पगार कमी, काम जास्त. तो कधीही आनंदी दिसत नाही. त्याचे डोळे नेहमीच बाहेरच्या बाजूला असतात. जर तुम्ही बॉस असाल तर तुमच्या कर्मचाऱ्यांची चाचणी घ्या. एक छोटी चाचणी घ्या. कधीकधी विश्रांती घ्या. बघूया तो कसा प्रतिसाद देतो ते. निष्ठा पैशातून येत नाही तर हृदयातून येते. लोभी स्वभावाचा सेवक सर्वात सहज विकला जातो. हे टाळले नाही तर मोठे नुकसान होऊ शकते. तीन. मित्र जे प्रत्येक गोष्टीत फक्त स्तुती करतात. चाणक्य हसला आणि म्हणाला, यो मित्र आनंद दुःख समोभाती, नेहमी कडू व्यक्ती, हितम चाव समित्रम प्रिय. माझा मुलगा, एक खरा मित्र तो आहे जो तुमच्या चुका सांगतो. कडू सत्य बोला, पण जो नेहमीच फक्त स्तुती करतो त्याचा स्वभाव चापलूसी करणारा असतो. तो एक लपलेला शत्रू आहे. त्याचे गोड शब्द तुम्हाला आंधळे करतात आणि तुम्ही चुकीच्या मार्गावर चालता. चाणक्य हसला आणि म्हणाला, मुलगा, जो तुमच्या चुकीची खिल्ली उडवतो तोच खरा मित्र आहे. ते खरे बोलत होते. तुमच्या डोळ्यात डोळे घालून सांगा की हा मार्ग तुमच्यासाठी आहे आणि संधी मिळताच तो शत्रूला विकून टाका. शहाण्या माणसाची विश्वासघाती वृत्ती सर्वात खोलवर दुखावते, कारण तो शहाणपणाने भरलेला असतो आणि कोणीही त्याचा कट समजू शकत नाही.
आचार्य पुढे म्हणाले, जसे एक विषारी सर्प एक सुंदर सुगंध पसरवतो, तसेच हा अप्रामाणिक विद्वान गोडपणे बोलतो. तो राजाची स्तुती करतो, परंतु त्याच्या हृदयात फक्त त्याचा स्वतःचा स्वार्थ असतो. संपत्ती किंवा सत्तेच्या मोहात तो शत्रूशी करार करतो. त्याचे ज्ञान त्याची ढाल बनते आणि तो राज्याची मुळे पोखवळी करतो. सामान्य शत्रू ओळखणे सोपे आहे, पण हा विद्वान तुमच्या जवळ राहून तुमचे नुकसान करतो. एका महान विद्वानाचे स्वरूप ओळखणे कठीण आहे. तो गोड बोलतो, तो उदाहरणे देतो, राजाच्या बुद्धीची स्तुती करतो, पण जेव्हा राज्याची प्रगती होते तेव्हा त्याचे डोळे चमकत नाहीत. तो नेहमीच स्वतःच्या हिताचा विचार करीत असतो. अधिक पैसे, अधिक पदे. तो राज्याची रहस्य आपली ताकद समजतो आणि ती विकण्यास अजिबात संकोच करत नाही. तुमच्या जवळ राहून तो तुमच्या कमजोरी जाणतो आणि वेळ आल्यावर त्यांचा उपयोग करतो. सहावा म्हणजे जो नेहमी खुश होतो आणि वाढतो, जो नेहमीच राजाला आधार देतो, जो नेहमीच राजाची स्तुती करतो, तो केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी काम करणारा चाटुकार आहे आणि संकटाच्या वेळी नक्कीच हार मानतो. चाणक्यजींनी सांगितले की सिरप हा सर्वात गोड रस आहे. आनंदी राहणे हा त्याचा स्वभाव आहे. तुमचा फायदा घेण्यासाठी ते तुम्हाला प्रोत्साहन देते. दरबारातील एक सल्लागार प्रत्येक गोष्टीबद्दल राजाची प्रशंसा करायचा. राजाला वाटले की तो विश्वासू आहे, पण संकटकाळात तो यातून निसटला. ऑफिसमध्ये बॉस पदोन्नती मिळताच बॉस बदलतात. चाटुकारांची प्रशंसा पोकळ आहे. तो तुमच्यासमोर देव निर्माण करतो, दुष्ट मागे. खरी प्रशंसा दुर्मिळ आहे. तो तुमच्याशी प्रत्येक गोष्टीवर सहमत असतो, तुमच्या चुकांची कदरही करतो. तो कधीही कडू सत्य बोलत नाही, कारण त्याला भीती वाटते की तुम्ही संतप्त व्हाल आणि त्याचे फायदे कापून टाकाल. तो तुमच्यासमोर हसतो, तुमच्या यशाची गाणी गातो, पण तुमच्या अनुपस्थितीत तो तुमच्या चुका मोजतो किंवा इतरांची स्तुती करतो. तो नेहमीच त्याचे फायदे पाहतो. जर तुम्ही बलवान असाल तर तुम्ही बलवान आहात. जर कोणी अधिक शक्तिशाली झाला तर ते त्यांच्या दिशेने धावतात. मौर्य दरबारात हे एकदा घडले होते. एक दरबारी नेहमीच चंद्रगुप्ताची प्रशंसा करायचा. तुझे राज्य सूर्यासारखे आहे, कोणीही तुझ्याशी लढू शकत नाही. चंद्रगुप्ताने त्याला हे पद दिले. पण जेव्हा सेल्युकसच्या सैन्याशी कराराची चर्चा झाली आणि राज्यात काही संकट निर्माण झाले, तेव्हा तोच दरबारी सेल्युकसच्या दूतांशी गुप्तपणे भेटू लागला. चाणक्यांच्या गुप्तहेर संस्थेने त्याला पकडले. चाणक्याने चंद्रगुप्ताला समजावले, महाराज, ही सातवी व्यक्ती सरासरी व्यक्ती आहे, जी फक्त त्याच्या कार्याशी संबंधित आहे. शेवटी चाणक्यजींनी सांगितले की सर्वात सामान्य फसवणूक करणारा म्हणजे नीच व्यक्ती आहे. जोपर्यंत त्याचा स्वार्थ सिद्ध होत आहे, तो तुमच्यासाठी येत आहे. एक मधुर आवाज तुमच्याशी बोलतो, तुमची मदत हवी आहे, पण ते पूर्ण झाल्याबरोबरच तो तुम्हाला विसरून जाईल, जसे तुम्ही त्याच्या आयुष्यात कधीच नव्हता. त्याचा स्वभाव खूप स्वार्थी आहे. तो मित्रही नाही आणि शत्रूही नाही. त्याला फक्त फायदे दिसतात. आचार्य पुढे म्हणाले, अर्थपूर्ण व्यक्ती तोपर्यंतच तुमच्याबरोबर राहते जोपर्यंत तिला तुमच्याकडून काहीतरी हवे असते. पैसा, पाठिंबा, पद, सुरक्षा किंवा इतर कोणताही लाभ.
तो तुमच्यासमोर नम्र असतो, तुमची स्तुती करतो, पण त्याच्या मनात फक्त एकच अर्थ असतो. तो कामावर जाताना लगेच मागे वळतो. ते तुमच्या मेसेजेसना प्रतिसाद देत नाहीत, तुमच्या समोर येणे टाळतात. असे लोक केवळ गरजेच्या वेळीच दूरध्वनी करतात, अन्यथा ते तुम्हाला लक्षात ठेवणार नाहीत. तो तुमच्याकडे केवळ गरजेच्या वेळीच येतो. त्याला तुमच्याबद्दल तसे वाटत नाही. तुमच्या दुःखात तो तुमच्याबरोबर आहे, जर त्याला वाटले की त्याला नंतर फायदा होईल, नाहीतर तो गप्पच राहतो. तो तुमची मदत घेतो, पण त्याबदल्यात काहीही देत नाही. जेव्हा त्याला एखाद्या गोष्टीची गरज असते तेव्हाच तो तुमच्या मेसेजेसना प्रतिसाद देतो, अन्यथा तो तुम्हाला विसरून जाईल. त्याचा तो नेहमीच फायदा घेत असतो. यातून मला काही मिळणार आहे का? शेवटी चाणक्यजींनी सांगितले की मुला, आयुष्यात सर्वात नीच लोक सर्वात जास्त आढळतात. ते शत्रूप्रमाणे फसवणूक करत नाहीत, परंतु ते अपेक्षा मोडतात. त्यांच्यापासून दूर राहा. सर्वांवर विश्वास ठेवू नका, कारण उदार माणसाचाच सर्वाधिक गैरफायदा घेतला जातो आणि खरे हितचिंतक नेहमीच मोजके असतात. तर मित्रांनो, तुमचा सपोर्टच आमची ताकद आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.